नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांची ऊस बिलं बुडवणाऱ्यांना लोकसभा निवडणुकीत पराभूत करा, स्वाभिमानीचे महेश खराडे. हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी करून तयार केलेल्या ऊसाची बिलं बुडवणाऱ्या उमेदवारांना लोकसभा निवडणुकीत पराभूत करा, असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सांगली लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयानुसार सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याशी संपर्क करणं आणि तालुक्यात बैठक घेणं अशा पद्धतीचं काम आमचं सुरू आहे. यापूर्वी आम्ही जत, तासगाव, मिरज तालुक्यामध्ये बैठका घेतल्या. आज खानापूर तालुक्याची बैठक नागनाथ मंदिर, नागनाथ नगर या ठिकाणी पार पडली. या बैठकीला जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र माने, तालुकाध्यक्ष अमित रौताळे, तानाजीभाऊ धनवडे, भीमराव निकम हे प्रमुख, दिलीपभाऊ जगताप यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये एकमुखी सांगली लोकसभा ताकदीनं लढायचं आणि ती जिंकायची अशा पद्धतीचा निर्धार यावेळी करण्यात आला. सांगली लोकसभेची 10 वर्ष खासदारकी जे भोगतायत त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये साधी पिठाची चक्कीसुद्धा आणलेली नाही. ना त्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाच्या प्रश्नावर, दुधाच्या प्रश्नावर, द्राक्ष बेदाण्याच्या प्रश्नावर किंवा शेतकऱ्यांच्या कर्जाविषयी कधी संसदेत आवाज उठवलेला नाही. ते संसदेत आहेत का नाही हा सुद्धा प्रश्न आहे. मेंबर ऑफ पार्लमेंट हा शब्द त्यांना इंग्लिशमध्ये लिहिता येतो का ही शंका आहे. मग अशा माणसाला पुन्हा खासदारकी द्यायची का याचा विचार सांगली जिल्ह्यातल्या जनतेनं करायला पाहिजे, अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीत आहे. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना एक नोट एक वोट या तत्वावर ही निवडणूक लढवणार आहे. एक सामान्य कार्यकर्ता, फाटका कार्यकर्ता, पण लढणारा कार्यकर्ता या निवडणुकीच्या मैदानात आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या मतदारांना मी आव्हान करतो की तुम्ही आम्हाला मतही द्या, तुम्ही आम्हाला एक रुपया द्या, एक मत द्या आणि ही निवडणूक लढवण्यासाठी सहकार्य करा, अशा पद्धतीचं आव्हान करतो. त्याचबरोबर या निवडणुकीसाठी आज भीमराव शेठ निकम यांनी नागनाथ नगर शाखेच्या वतीनं 1 लाख रुपये निवडणुकीसाठी मदत जाहीर केली. अख्तरबाई संदे यांनी 11,000 रुपये, त्याचबरोबर आमचे भाग्यनगरचे शाखाध्यक्ष दिलीप भाऊ जगताप यांनी 10,000 रुपये अशा पद्धतीची मदत जाहीर केली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मी त्यांचं जाहीर आभार मानतो आणि लोकांनाही आवाहन करतो की ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, सामान्य कार्यकर्ता अशी आहे. त्यामुळे सामान्य कार्यकर्त्याला साथ द्या, त्यांना निवडून आणा, अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीत आहे.